धामणगाव रेल्वे नगर परिषदेच्या राजकारणात आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपने निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत भव्य आणि निर्णायक विजय मिळवला आहे. विदर्भाची संघर्ष कन्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर अर्चना अडसड रोठे यांनी आज 1 जानेवारी 2026 गुरुवार रोजी धामणगाव रेल्वे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची अधिकृत सूत्रे हाती घेतली. या ऐतिहासिक विजयामुळे संपूर्ण धामणगाव शहरात आनंद उत्सवाचे वातावरण पाहायला मिळाले. नगर परिषद परिसरात फटाक्यांची आतिषबाजी, जल्लोष आणि घोषणाबाजीने परिसर अक्षरशः दुमदुमून गेला. या भव्य पदग्रहण सोहळ्याला भाजपच्या सर्व 20 नगरसेवकांची उपस्थिती लाभली. यामुळे नगर परिषदेत भाजपची एकसंघ आणि मजबूत ताकद स्पष्टपणे दिसून आली. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवक मोर्चा तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अडसड रोठे यांनी आपल्या राजकीय प्रवासात अनेक आव्हानांना सामोरे जात सामान्य नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. सामाजिक कार्य, महिलांचे सक्षमीकरण, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान जनतेच्या पसंतीस उतरले असून या विजयाकडे जनतेचा कौल म्हणून पाहिले जात आहे. पदग्रहणानंतर उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर अर्चना अडसड रोठे म्हणाल्या, धामणगाव शहराचा सर्वांगीण, पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त विकास हाच माझा संकल्प आहे. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि महिलांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य दिले जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. धामणगाव रेल्वे नगर परिषदेच्या राजकारणात या विजयामुळे नव्या विकास पर्वाची सुरुवात झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
भारत माता की.
अक्का साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नगराचा विकास.